नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलेच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. जर तुम्हाला चपाती बनवता येत नसेल, जे काही बॅचलर असतील, जे काही नवीन लग्न झालेले असतील, त्यांना चपाती वगैरे बनवता येत नसेल तर हा व्हिडिओ खूप युजफुल आणि इंटरेस्टिंग आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याचसोबत तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघा, गव्हाचं पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे आणि त्यासोबत अशा प्रकारे ना आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि गव्हाचं पीठ मळून मी इथे 10 मिनिटासाठी इथे ठेवलेलं आहे भिजण्यासाठी. तर तुम्ही अर्धा तास वगैरे ठेवू शकता तुमच्या वेळेनुसार. तर ही बघा चपाती, पहिली चपाती. तर आपल्याला छोटासा कणकेचा गोळा घेऊन छोटा आकार गोल करून आपल्याला थोडंसं हलकंसं तेल लावून कोरडं पीठ करून आपल्याला असा त्रिकोणी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही चपाती लाटायची आहे. जर खाली चपाती चिटकत असेल तर कोरडं पीठ टाकून तुम्ही चपाती लाटू शकता. आणि आपण चपाती लाटताना आपल्याला लाटण्याचा जास्त दाब द्यायचा नाही आहे, म्हणजे अलगद अलगद आपल्याला चपाती लाटायची आहे. मग जास्त अशी टम्म दिवसभर मऊसूत राहणारी ही चपाती आपली तयार होते. तर इथे बघा, तवा जर आपला तेलकट चिकट असेल तर इथे मी थोडंसं पिठाचा गोळा घेऊन त्याच्यावर फिरवलेला आहे, म्हणजे आपली चपाती चिटकणार नाही. तर इथे बघू शकता अशा प्रकारची मऊ लुसलुशीत इथे चपाती आपली टम्म फुगणारी चपाती दिवसभर देखील मऊसूत अशीच राहते. तर गव्हाचं पीठ मळताना आपल्याला जास्त प्रमाणात पाणी टाकायचं नाहीये. जेव्हा आपण चपातीसाठी पीठ मळतो तर तेव्हा आपल्याला जास्त इथे पाणी टाकायचं नाही. थोडं थोडंसं आपल्याला पिठामध्ये पाणी टाकून पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. जास्त जर पिठामध्ये पाणी पडलं तर आपली चपाती देखील चांगली होत नाही आणि आपलं पीठ व्यवस्थित मळलं जात नाही. तर अशा प्रकारे जेव्हा वरची बाजू फुगायला लागते तर आपल्याला थोडंसं खालच्या बाजूने इथे आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे छान आपली चपाती इथे फुगून येते. तर काही ठिकाणी पिठामध्ये दूध वापरतात, तर दूध वगैरे न वापरता छान पाण्यामध्येच आपल्याला थोडं थोडं करून इथे पाणी टाकून एकजीव असं पीठ चांगल्या प्रकारचं आपल्याला मळून घ्यायचं आहे. चपाती चांगली नाही फुगली तर दिवसभर लगेचच कडक बनते चपाती, मऊसूत आपली चपाती राहत नाही. तर त्यामुळे आपल्याला पीठ मळताना चांगल्या प्रकारे छान आपल्याला पीठ मळायचं आहे. जास्त वेळ भिजेल असं पीठ मळायचं आहे. जेवढा जास्त वेळ पीठ भिजेल तेवढा वेळ आपली चपाती चांगली राहणार आहे. तर बघा, खरपूस अशी टम्म फुगलेली इथे चपाती बघा. तर आता तुम्हाला दाखवते दुसऱ्या प्रकारची चपाती कशी लाटायची जी की टम्म फुगणारी असेल. बघा, इथे मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर छोटासा लाटून घेऊन त्याच्यामध्ये तेल लावून कोरडं पीठ टाकून अशा प्रकारे मधल्या बाजूने इथे मी फोल्ड करून अशा प्रकारची फक्त 2 पदरी चपाती इथे मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. कोणतीही चपाती बनवताना आपल्याला जास्त दाब द्यायचा नाही आहे, कारण आपली चपाती फुगणार नाही. तर अशाच प्रकारे थोडं थोडंसं तेल लावून अशा प्रकारच्या आपल्याला इथे चपात्या बनवून घ्यायच्या आहेत, कारण आपल्या चपात्या जास्त वेळ इथे आपल्याला मऊसूत अशा चपात्या राहतात.
अशा प्रकारची चपाती तुम्ही देखील करून पहा. तर आदल्या दिवशी चपाती केलेली दुसऱ्या दिवशी देखील अशीच मऊसूत अशी चपाती राहते. तर अशा प्रकारच्या मऊ लुसलुशीत चपात्या राहतात. तर आता तुम्हाला दाखवते मी तिसऱ्या प्रकारची चपाती कशी करायची, जास्तीत जास्त लेयर कसे होतात चपातीला. तर इथे बघा 3 पिठाचे गोळे घेतलेले आहेत छोटे छोटे आकाराचे. जर तुम्ही टिफिन वगैरेसाठी बनवत असाल तर एकदम छोटे छोटे गोळे इथे घेऊ शकता. तर आपल्याला घरात खाण्यासाठी आपण मीडियम आकारचे इथे बनवतो. तर अशा प्रकारचे बघा मी 3 गोळे घेतलेले आहेत. तर कोरडं पीठ लावून इथे एकसारखं मी आता हे गोळे लाटून घेणार आहे थोडं थोडंसं. तर अशाच प्रकारचे आतल्या बाजूने इथे मी थोडंसं तेल आणि त्याचनंतर थोडंसं कोरडं पीठ देखील लावून घेणार आहे. तर आता 3 गोळ्याची इथे चपाती बनवणार आहे. तर ही देखील चपाती जास्त लेयरची होते आणि त्यासोबत जी काही पहिलीची 4 पदरची चपाती जी की त्रिकोणीसारखी होती ती देखील चपाती छान लेयरची आणि टम्म फुगणारी होते. तर अशा प्रकारे आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. जर तुमची चपाती पोलपाटाला चिटकत असेल तर खाली आपल्याला थोडंसं कोरडं पीठ वापरायचं आहे. त्यानंतर जास्त आपल्याला इथे दाब द्यायचा नाही आहे लाटण्याचा, कारण ती चपाती आपली फुगत नाही. तर एकसारखीच अशी थोडं थोडंसं तेल लावून आपल्याला तव्यावर चपाती ठेवायची आहे. चपाती टाकण्या अगोदर आपल्याला तवा जास्त गरम देखील करायचा नाही आहे, कारण जास्त गरम केला तर आपली चपाती देखील करपते किंवा चपाती जास्त चिटकते. त्यामुळे आपल्याला मीडियम आचेवरच इथे आपल्याला चपाती आपली छान खरपूस अशी टम्म फुगलेली चपाती भाजायची आहे. तर अशा प्रकारे बघा तुम्ही जास्तीत जास्त लेयर असलेली चपातीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ कुठून कुठून पाहत आहात नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत काळजी घ्या.